वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं लोकसभा निवडणुकीआधी चालकांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं चालकांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. प्रलंबित मागण्या पूर्ण करून चालकांचा मार्ग सुखकर करावा, अन्यथा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत चालकांच्या वतीनं मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे, असा इशारा यावेळी देण्यात आला.
जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या, आमच्या काय ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करत नाही, तोपर्यंत हाच तो वेळ आहे जो आता लोकसभेचे इलेक्शन मतदानाचा हक्क बजवायचा असेल तर सरकारने आम्हा सर्व चालक बांधवांना आमच्या मागण्या पूर्ण करून केल्या तरच आम्ही मतदानावरचा बहिष्कार काढून घेणार आहे, नाहीतर हा बहिष्कार आम्ही सर्व चालक बांधवांकडून संपूर्ण महाराष्ट्रामधून बहिष्कार टाकण्याचा वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे.